तरडगाव येथे संतश्रेष्ठ श्री ज्ञानोबा माऊलीच्या पालखीचे व दिंडीचे कोरेगाव नगरीचे युवा उद्योजक नगरसेवक संतोष नारायण बर्गे व कार्यक्षम नगरसेविका सौ शीतलताई संतोष बर्गे यांच्यातर्फे जोरदार स्वागत व वारकऱ्यांची सेवा.
आषाढी वारीच्या निमित्ताने महाराष्ट्र व परराज्यातून हजारो लाखो वारकरी
संत ज्ञानोबा माऊली व संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्यात सहभागी होतात. गौरवशाली आध्यात्मिक सांस्कृतिक परंपरा तसेच एकता, समता, बंधुत्वाची शिकवण देणारी ही परंपरा आपला गौरव आहे. दरवर्षीप्रमाणे संतश्रेष्ठ ज्ञानोबा माऊलीची पालखी तरडगाव येथे चांदोबाचा लिंब येथे पहिले रिंगण करण्यासाठी येत असते. या वर्षीही कोरेगाव नगरीचे साई उद्योग समूहाचे प्रमुख नगरसेवक संतोष नारायण बर्गे, महिला बाल कल्याण समितीच्या माजी सभापती कार्यक्षम नगरसेविका सौ शीतलताई संतोष बर्गे, तरडगावच्या ग्रामपंचायत सदस्या सौ तनुजा अमोल गायकवाड व युवा उद्योजक अमोल गायकवाड यांनी आलेल्या वारकऱ्यांचे मनोभावे स्वागत केले. आलेल्या वारकऱ्यांना अल्पफार व पाण्याच्या बॉटलचे वाटप करण्यात आले.